या सगळ्या राजकारणातल्या कुरघोडीच्या या प्रकरणामध्ये एक चांगली गोष्ट माझ्या लक्षात आली की या राजकारणामधले काय पक्ष, काही पक्ष, काही नेते हे खरंच चांगले आहेत. कारण का काम करणाऱ्या कार्यकर्तीला, लोकप्रतिनिधीला, आज माझ्यासारख्या महिलेला, कार्यकर्ती भगिनीला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं विचारणा करण्यात आली, शिंदे साहेब शिवसेना यांच्याकडनं विचारणा करण्यात आली, भाजप आहे, म्हणजे चांगल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या सोबत काही नेते अत्यंत खमकेपणे पाठीशी उभे राहतात याचा मला प्रत्यय आला. परंतु त्यांनी जी काही मला विचारणा केली त्याच्यावर माझा कोणताही अजून विचार नाही. मी सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची नगरसेविका आहे, माजी प्रवक्ता आहे आणि आता सगळ्यात मोठं पद अजितदादांची कार्यकर्ता म्हणून आहे. त्याच्यामुळे मला आणि तुमच्यामध्ये बोलण्यासाठी आता कुठल्याही ज्यांना आमचं काम आवडत नाही किंवा थांबवायचंय त्या लोकांचं आमच्यावर बंधन राहणार नाही.
तुम्हाला कुठल्या कुठल्या पक्षाकडून ऑफर आले?
RupaliThombre यांच्या विरोधात तुम्ही बोललेल्या होता.
तुम्हाला आता एक मिनिट, कुठल्या कुठल्या पक्षाकडून ऑफर आले?
विचारणा झालेली आहे.
हा.
शिंदे सांगितलं ना, तिन्ही पक्ष सांगितले ना, भाजप.
दोन शिवसेना आणि भाजपमधून कोणी ऑफर दिली तुम्हाला?
जे काही माझे बंधू आहेत तिथं त्यांची ती विचारणा आहे.